मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. दुपारचा एक वाजला आहे, ऊन पण खूप कडक पडलेलं आहे. आणि मी आता बघा इथं शेवग्याची जी रोपं आहेत ती लावतोय. तर मित्रांनो, या अगोदरचे तुम्ही जे सगळे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये आता तुम्हाला शेवग्याची रोपं कशी तयार केली हे पण बघायला भेटलेलं आहे. आणि आपण जे वावर ठेवलेले आहेत फक्त झाडं लावण्यासाठी, त्याच वावरात हा शेवगा मी आता लावायला घेतो आहे. मित्रांनो, हा जो वरंबा आहे, ज्या वरंब्यावरती आता मी शेवगा लावतो आहे तो खूप भुसभुशीत झालेला आहे. कारण आपण तीन वर्षापासून जे झाडं लावतो आहे त्याला ड्रिपनं पाणी देतो आहे आणि त्या ड्रिपचं पाणी देण्यामुळं ती जी जागा आहे ती खूप भुसभुशीत झालेली आहे. म्हणजे एका प्रकारचं तिथं खत तयार झालेलं असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे बघा, तुम्ही जर एखादी जागा जर सारखी वल्ली ठेवली तर त्याच्यात शिदडं म्हणजे त्याला आपण थोडक्यात गांडूळ खत ज्याला म्हणतात ते गांडूळ तयार झालेले असंही म्हणता येईल. आणि ती जी जागा आहे ही एकदम भुसभुशीत तयार झाली, कारण सारखं पाणी देऊन देऊन त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, किडे किंवा बाबा तुडतुडे जात राहतात. ती जागा एकदम मऊ भुसभुशीत झाली, त्याच्यामुळं इथं खोदायला पण जास्त लागत नाही. टिकावामुळं दोन तीन वेळेस खोदलं का लगेच खड्डा तयार होऊन जातो. आणि ही जी रोपं आहेत ही फक्त एक दीड महिन्याची रोपं तयार झाली, त्याच्यामध्ये जास्त काय वाढ नाही आहे. आणि त्याच्या ज्या पिशव्या आहेत त्या पण खूप छोट्या आहेत, त्याच्यामुळं खड्डा पण जास्त काय मोठा घ्यायला लागत नाही. बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल, मी ज्यावेळेस खोदतोय त्यावेळेस ती माती एकदम पटकन मोकळी होती. त्याचं कारण काय का, त्या ड्रीपमुळं का नाही त्याला मऊपणा आला जागेला. आणि मऊपणा यायचं कारणच काय, सतत पाणी जाऊन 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 तिला आपोआप ना गांडूळ तयार झालेत, म्हणजे शिदडं ज्याला म्हणतात ते तयार झाले. त्यांनी ती जागा भुसभुशीत केलेली आहे. एक प्रकारचं म्हणजे खतच म्हणता येईल आपल्याला, ते तयार झालेलं आहे. कारण इथं या अगोदर मिरच्या, भेंड्या, गोराण्या हे जे आहेत हे लावलेलं होतं आणि त्याची जे मुळं आहेत ते मुळं इथं सडून गेलेली आहे. आणि ते सडल्यामुळं का नाही त्या जागेवरती खत तयार झालं आणि आता त्याचा जो फायदा आहे तो फायदा या शेवग्याच्या झाडांना होणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस मला शेवग्याचं रोप आणायचं होतं त्यावेळेस मी बघितलं, चौकशी केली तर कमीत कमी वीस ते तीस रुपयाच्या पुढं त्या रोपांचा भाव होता, म्हणजे एक रोप कमीत कमी वीस तीस रुपयाला होतं. तर मग मी विचार केला का जर मला जर रोपं जास्त घ्यायची आहेत तर ते खूप खर्चिक होऊन जातं, त्याचा आणायचा खर्च आणि पुढं ते पुढं टिकली पण पाहिजे. तर मग मी काय केलं, डायरेक्ट बी मागवलं आणि मला बी पण कमी खर्चात चांगलं भेटलं. म्हणजे जवळजवळ सात आठशे बिया या मला मिळून गेलेल्या आहेत. आणि त्याचं जे रोप आहेत ते मला एक महिन्यातच माझं ते रोप तयार झालं आहे. म्हणजे बघा, कमी खर्चात माझं आता इथं शेवग्याचे जे रोपं आहेत ते तयार झाले आणि ती मी आता लावायला पण चालू केलेली आहे. आता ही जी रोपं आहेत ही उडीसा थ्री जातीची रोपं आहे आणि याला वर्षातून दोनदा फळ येतं आहे. तर मित्रांनो, आता तुमचा विचार असा आला असेल डोक्यामध्ये का अचानक शेवगा लावायचा निर्णय काय घेतला बुवा. तर मित्रांनो, आपण इथं हे जे एक वावर ठेवलेलं आहे ना, हे वावर फक्त झाडं लावायसाठी ठेवलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस मला शेळीपालन व्यवसाय चालू करायचा होता तर माझं सगळ्यात पहिल्यांदा मला चाऱ्याचं व्यवस्थापन करायचं होतं. तर मग मी विचार केला का आपल्याला शेळ्यांना वेगवेगळा चारा देता आला पाहिजे. मग त्याच्यासाठी जे शेळीपालन व्यवसायाचं जे शेड आहेत माझं शेळ्यांसाठी जे शेड मारलेलं आहे त्याच्यासमोर जे एक वावर आहे याच्यामध्ये मग मी वेगवेगळे झाडं लावायचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये मग फळझाडं आहेत, काही जंगली झाडं आहेत, ही झाडं इथं लावायचे विचार केला. मग त्यासाठी मी तुतीच्या काड्या मागवल्या, पेरूची झाडं लावली, आंब्याची झाडं लावली, जांभळाची झाडं लावली आणि वेगवेगळी गवतं आहेत ती पण लावायचं मी चालू केले. याच्यामुळं काय झालं का इथं एक प्रकारचं जंगल तयार होईल असा मी विचार केला. आणि ज्यावेळेस आपण शेळ्या वाढू किंवा बोकड वाढू त्यांना इथं मोकळं चारता येईल बुवा, किंवा हे झाडं मोठी झाल्यानंतर त्याला चरून झाल्यानंतर त्या झाडांखाली त्यांना बसता येईल असा एक निर्णय घेतला. तर मित्रांनो बघा, व्यवसाय म्हटलं तर अडचणी येतात, अडचणी आल्यावरती थोडंसं थांबायचं पण राहतं, जे कारण अडचणी या कायमस्वरूपी नाही राहते, ती एक ना एक दिवस ती अडचण दूर होणार राहते. तर आता बघा, मी परत एकदा शेळीपालन व्यवसाय हा चालू करणार आहे, पण त्याच्या अगोदर आता इथं परत मी झाडं तयार करणार, चारा तयार करणार आणि परत तो उपयोगात येणार. आता याच वावरात बघा, याच्या अगोदर भुईमुग होता, तो भुईमुग काढला, त्यानंतर हरभरा का तयार हरभरा केला. आता इथं बघा, आईने आणि वडिलांनी हा हरभरा काढून ठेवलेला आहे, तो पण मला वाहून घरापुढं टाकायचा आहे. आणि पूर्वी कसं होतं, ज्यावेळेस हरभरा वगैरे काढला का त्याच्यामध्ये मग शेळ्या वगैरे चरायला सोडायचे, का का त्याचा हरभरा जो गळेल गळेल राहायचा किंवा त्याचा जो पाला बिला आहे ना तो शेळ्याला खायला आवडायचा. आता माझ्या का पण जर शेळ्या असत्या तर मी तर त्या मोकळ्या सोडल्या असत्या.
परंतु चला हरकत नाही आहे, नंतर ज्यावेळेस आपण शेळ्या वाढवणार आहे त्यावेळेस तुम्हाला नक्कीच ते इथं बघायला भेटतील आणि त्यावेळेस हा जो शेवगा आहे तोही मोठा तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे का व्यवसायामध्ये बघा यश अपयश हे चालूच राहतं, परंतु प्रयत्न करीत राहणं आणि एक ना एक दिवस आपण ते जे यश आहेत, तो जो सक्सेस आहेत ते आपल्या हातात घेणं. तर मित्रांनो, आता मी ह्या वावरात कमीत कमी शंभर शेवग्याची झाडं तयार करणार आहे. त्याच्यामुळं आता पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्कीच बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेळ्यांचा चारा कसा तयार करता येईल, कसा निर्माण होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण शेळीपालन व्यवसाय चालू करतो त्यावेळेस शेळ्यांना आपल्याला जास्तीत जास्त चारा आणि तोही वेगवेगळ्या प्रकारचा हा आपल्याला शेळ्यांना देता आला पाहिजे.